तर आता धीरून गरी टाकल्या ना, बघूया आता काय गावतं आता.
मेलं.
धीरू काय बोयटा गावतात
मानवशी मानवशी
हा, बघूया आता परत एकदा टाकल्या ना गरी. बारके बारके मासे आहेत, जास्त मोठे नसेल. ह्या बघ काय खेचलेल्या पण काय नाही लागला. परत एकदा बघता टाकू ना, खेचता. तिरू गुंजी असतील ना काय रे?
पण आता नाही
छे, अजून काही गावत नाही. तिरू ट्राय करता, बघूया. तिरून fishing रॉड पण घेतले ना, बरी आहे. तिरू कधी घेतलं काय रे?
दोन वर्ष आधी.
वर्ष आला तरी साधीवाली आहे ना ही, ही साधीवाली घेतल्या ना धीरू ना. काय गावत नाही. शेवळू लावतं काय, शेवळू लावलं रे. बघूया धीरूच्या प्रयत्नांका यश येता काय.
व्हिडिओ आधी बंद कर रे, व्हिडिओ बंद कर,
हा बंदच
चालू बंद कर,
काय नाही, मला लाजतं काय
अरे बंद कर रे.
व्हिडिओ चालू म्हणून काय गावत नाही. हा काय सांगशील तेव्हा
काय ओढत पण नाही.
धीरू आता निस्त्या का काहीतरी सोय करता निस्त्याची होय ना संध्याकाळची.
तुझ्या
बघूया आता, लय वेळ जाता अजून काय धीरू काय गावत नाही. हा बघूया आपण काय गावत.
तुका गावल्यावर सांगतोय नंतर.
हा
व्हिडिओ नंतर चालू कर गावल्यावर.
काय नाही काय नाही, मगाशी खेचल्यासारख्या झालेला पण काय गावला नाही. बघूया किती वेळात येतात तो धीरूच्या प्रयत्न काय यश. तोपर्यंत मी हा बघा, हो बघा, हे आमच्या घरासमोरचा नजारो पूर्ण. हो बघा, ती समोर हा ती आनंदवाडीची जेटी हा थंय.
हे बघा, हा कौलारू दिसता ना, आता मारुतीचा देऊळ हा बंदरावरचा आमच्या. आणि अजून काय दाखव दाखवण्यासारखं लय काय काय हा ते बघा आहे ना, तुमका आता पवनचक्की पण दिसत असतील ते बघा, दिसतात ना, हा तेव्हा पवनचक्की आहेत. आता बघूया धीरून एक टाकल्या ना घरी, आता जागा बदलल्या ना, बघूया आता जागा बदलल्यानंतर काय गावता काय, प्रयत्न तर करता पोरगो हा. धीरू मेला तुका माशाचं नाही, क्रिकेटमध्ये लय यश हा. धीरू आमचो क्रिकेटर हा, बॉक्स क्रिकेटचो बादशाह आमचो धीरू, होय ना धीरू? काय नाही गावत हा.
तेंका घे, तेंका घे, तेंका घे, डुबला बघ, तेंका घे.
व्हिडिओ चालू झाल्यापासून आता चार मिनटं झाली आहेत तरी अजून काही गावत नाही हा. धीरू आहे ना ते ते ना प्रयत्न करता आपलं.
व्हिडिओ बंद कर.
धीरू सांगता व्हिडिओ बंद कर मग काहीतरी गावात बघूया, नाही तर आता व्हिडिओ बंद करते जरा वेळ, आणि काय गावला तर मग दाखवते. चला तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज भापल तुमचं आपल्या उंडगो या youtube चॅनलवर स्वागत करतोय. तर मित्रांनो आता आम्ही जरा खाली लावू, टाइमपास करू का, धीरून मला फोन करून बोलवलं आहे. तर हे बघा धीरू हे बघा आता गरवता. तर मगासनं काय मी काम करत होते सकाळपासून, आज काय कामं संपतच नाही होती. तर आता कामं संपली, जरा आंघोळ विंघोळ झाली, जेवलं आणि आता इले धीरूसोबत आहे खाली. धीरू मगासनं प्रयत्न करता गरवता, काय गावता काय बघूया. तर बराच वेळ झालो, धीरू उभो काय गावत नाही, गावला तर मी तुमका दाखवते. चला तर बघलाच मित्रांनो, भानोशी गावली होती पण आयला नशीब आमचा खराब हा, पडली ती पटकन. तो बघा धीरू आता परत एकदा ट्राय करता, आता बघूया आता काय गावता आता. चला अरे रे रे रे, वडता पण काही गळाक लागत नाही त्या गरी आपली वडता मग असं खातत. बारके मासे आहेत ते बघा, दिसतात दिसत असतले तुमका ते बघा, बारके बारके मासे आहेत. मगाशी एक भानोशी गावली होती धीरुका, पण ती काय म्हणतात तर नशीब खराब, गेली पळून. अरे बापरे, कायच नाही. कठोर प्रयत्न चालू होत. एखादो जरी मासं गावलो ना तरी लय झाला, होय ना धीरू? <clears throat> एक तरी गाव खाऊ होतो. प्रयत्न चालू होत. ए गावलो ह्या बघ, आईच्या मायला, परत एकदा बॅड लक. काय धीरू, काय झाला या? हा, माका वाटत तुका तो मंत्र म्हणूच लागतलो, हे प्रभू. तरी धीरून काय आपली हार मानल्या नाही. धीरू करता प्रयत्न करता तो बघा, गावताला एखादा काहीतरी गावताला, काहीतरी गावताला. बघूया काय गावता आता. त्या घरी एक ना शेवळू लावलेलो, ते शेवळू खाऊ का येतात. अरे रे, खेचता पण काय गावत नाही. धीरू धक्क्यावर गावले असते, काय नाही गावत आता धक्क्यावर. या बघा, बघलाच तो बघा, खेचता पण काय गावत नाही. <clears throat> हाय कापू
हम्म. कापाय ना काका.
थर्माकोलचो गोळो आहे रे.
हो.
थर्माकोलचो गोळो आहे हे बघा, त्यातनं भरून घेऊची लागतात साव. आणि ह्या ही तेका वरना एक काठी आहे वाटतं दिसूसाठी की मासो खेचता तो. धीरू देखो ह्या बांधताना देखो
काय देख काय नको तुझं बांधतो.
धीरू आता लपवून बांधता गपचूप. हा
काय देख
देखो देखो देखो,
काय देख
झाली झाली गाठबीट मारून झालेली आहे. ही बघा
कापाय ना.
चार गरी आहेत का, चार दिसतात.
काप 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 चल.
काय कापू आहे
हम्म.
झाले. चला आता धीरू परत झालेला तयार.
उगाच तुका बोल,
आता बघूया आता काय गावता काय,
उगाच तुका बोलवलं.
आता बघू. आता रिपेअरिंग करून झालेला ना, आता बघूया. आता काहीतरी गाव खाव्या. पोरगो एवढं आमचं मेहनत घेता तर नाही नाही म्हणताना दुपारच्या तीन वाजल्यात. एवढं आता उन्हातानाचं पोरगो मेहनत घेता म्हणजे काहीतरी गाव खाव्या होता. बघूया काय गावता. आता बघा खेचता आईला छे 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 वडता आपण काय अडकत नाही का बघा, लागतच नाही. वडता वडता तर बघूया किती वेळात लागतं आता. हे गोंदावता रे ता, बघू तिला काय करता.
आता काहीतरी गावात असो अंदाज हा बघूया खेचता तर म्हणतात ना, प्रयत्न केल्याशिवाय फळ गावत नाही. तर ह्या असा आता ह्या बघा धीरू आमचं बिचारो एवढं मेहनत करता पण मासो काय अजून गावना नाही. गावला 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 काहीतरी मोठाच गावला. या बघा या बघा शेवटी इलो बाबा या धीरूच्या या, या प्रयत्नांका यश इलेला. धीरू वर देखो
या बघ. माका नको हो.
या बघा केवढा गावला आता भानोशी आई बघा
नको. चल चल झालं.
दिसता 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 ही बघा भानोशी गावली शेवटी बाबा धीरू का.
चल झाली तर चल. सोड सोड.
धीरू पकड,
सोड.
धीरू असं जर उभं राव.
ये चल.
धीरून परत एकदा टाकलं ना घरी. आता बघूया काय लागता काय. बारके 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 मासे आहेत ते येतात खाऊ का, ते डिस्टर्ब करतात. आता बघा वडता. तर मित्रांनो तो बघा धीरू प्रयत्न करत करत खय गेलो तो बघा. तर अजून काही तसे गावत नाहीत, गावले बऱ्यापैकी. तर बघूया तीन चार गावले आता थोड्या वेळापूर्वी, ते तुमका दाखवचे आहेत. तर जरा माझं एक महत्त्वाचा कॉल होता तो घेतलेला आहे, त्यामुळे माका आता काय शूट करू गावला नाही. पण आता बघूया धीरूक आता अजून किती गावतात ते. तर गावले तर मग तुमका दाखवतोय काय आता. तर बघा बिचारो प्रयत्न करता. चला तर मग मी आता थोड्या वेळाने दाखवतोय तुमका काय गावला तर, आणि मग आपण नंतर मग व्हिडिओचा एंड करू दाखवून. चला बाय.
तर मित्रांनो आत्तापर्यंत धीरूका चार गावले ते मासे आहेत, भानोशे आहेत. तर आता अजून विचारतो बघा, ते प्रयत्न करता खंय गेलो तो, तर हय दिसत नाही बघा, थंय एकदम तो बघा, ते तो अजून प्रयत्न करता. तर आता बघूया अजून जर काही गावला ना तर मी तुमका नंतर दाखवीनच त्याच्यात व्हिडिओ आता. पण आत्ता सध्या तरी आपण तात्पुरतो हाच व्हिडिओ आपण आता स्टॉप करूया. आता हे ऊन पण बघा लय लागतं, गरम बघा किती झाला, मरणाचा गरम होतं, झोमता नुसता उन्हा. तर आता मी जरा घराकडे जातोय, माका आता जरा काम आहे अजून, त्या काम करतोय, नंतर मग परत ये बघूया धीरू काय गावता काय तोपर्यंत. चला तर मग नाही गावला काय तर मग आपण हाच व्हिडिओ स्टॉप करूया. चला अशाच व्हिडिओ नवीन नवीन बघूचे असले तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता मी जातोय घराकडे, धीरुका बघूया, धीरुका बेस्ट ऑफ लक. चला बाय. तर मित्रांनो आता मी चालले घराकडे. हे बघा धीरून माशी दिल्या ना माका, गावले ते भानोशे चार. बिचाऱ्याची गरी तुटली, गरी आता काही गावत नाही, गरी ते दर्यात गेली काय. तर आता झाला आमचा व्हिडिओ पण आहे ठेवलो आम्ही आता अर्धव. आता जातोय घराकडे, आवशीकडे देतोय, बघूया संध्याकाळी पण निस्त्या करायला. धीरू बोलवतोय जेव का मग. चला आता डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.